नमस्कार, आज ना आपण मराठवाडा स्पेशल काळा मसाला कसा बनवायचा ते पाहूयात. मराठवाड्यामध्ये जवळजवळ सगळीकडे थोड्याफार फरकाने हा मसाला असा बनवतात आणि मिरची वाळविण्यापासून ते भरणीत भरेपर्यंत काही बारीक बारीक टिप्स आहेत. नवशिक्यांसाठी अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कोणते मसाले अगोदर भाजायचे, कोणते वापरायचे नाही, जेणेकरून जाळी लागू शकते आपल्या मसाल्याला, ते मी या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मिरची, आता आपण मिरच्या शक्यतो तर विकतच आणत असतो. आपल्या घरच्या शेतातल्या असल्या तरी आपण थोड्याशा वाळवाव्याच लागतात त्या आपल्याला. तर दुकानातून ज्या मिरच्या आपण आणतो त्या थोड्याशा ओलसर अशा सरदल्यासारख्या झालेल्या असतात, त्यामुळे आणल्या आणल्या अशा उन्हामध्ये वाळू घालायच्या आहेत. कारण वाळवल्यामुळे काय होतं, त्याचे देठं पण पटपट निघतात. आणि काही काही मिरच्याला काय असतं बघा, आपण बेडगी मिरची आणतो ती अशी जास्त सुरकुतलेली असते आणि त्याच्यावर खूप धूळ बसलेली असते. मग ती धूळ ना असं ओलसर असल्यामुळे रोडवरची धूळ त्याच्यामध्ये जाऊन बसते आणि त्याच्यामध्ये खूप धूळ असते. त्या मिरच्या तर धुवूनच घ्यावं लागतात, त्या लांब लांब असतात आणि देठं पण असतात त्याला. शक्यतो ना मिरच्याला देठच असलेल्या मिरच्या घ्यायच्या, कारण त्याच्यामध्ये जाळी आळी काही झालेली नसते आणि अख्ख्या मिरच्या चांगल्या निघतात. आणि या बघा, मी या मिरच्या काळा आणि मला लाल तिखट करायचा आहे मसाला काळा, तर मी अशा आणल्या आणि वाळवायला ठेवलेल्या आहेत. लवंगी मिरची घेतलेली आहे, 1 किलोच्या प्रमाणात पाहणार आहोत. 1 किलो मिरची आणायची आणि त्याचे देठ काढल्यानंतर ती 0.75 किलो भरती आणि त्याच्यामध्ये पाव किलो ही आपण बेडगी मिरची वापरणार आहोत. तर बघा, बेडगी मिरची अशी असते आणि त्याच्यामध्ये खूप घाण असते. आता इथं मी धुवून ठेवलेली मिरची आहे, त्यामुळे स्वच्छ दिसते. तर मिरची कशी धुवायची मी सांगते तुम्हाला. बघा, या मिरचीला सगळ्या देठा असतात आणि मिरची महाग पण असते खूप. तर ही मिरची आणल्यानंतर थोडीशी उन्हाला ठेवायची आणि पाण्यात टाकायची, थोडंसं हलवायचं, पटपट हलवायचं, म्हणजे त्याच्यातली धूळ सगळी निघते आणि लगेच काढायची आहे. ज्या ज्या मिरच्याला देठं नाहीत ना ते शक्यतो बाजूला ठेवायचं आणि ती पुसून घ्यायची ओल्या कपड्यानं. पण आता इथं माझ्या सगळ्या मिरच्याला जवळजवळ सगळे देठच आहेत, त्यामुळे मी पटकन स्वच्छ पाण्यात टाकते आणि बाजूला काढते आणि चाळणीत काढायचे, निथळतं लगेच पाणी. आणि वातावरणामध्ये जेव्हा ऊन असेल ना तेव्हाच ही प्रोसेस करायची. जर तुम्ही ऊन नसेल आणि हे करायला गेलात, मिरच्या बऱ्यापैकी ओल्या राहतात, मग त्याला बुरशी येऊ शकते. त्यामुळं कडक ऊन असेल तेव्हाच मिरच्या धुवायला घ्यायच्यात, पटकन पाण्यात टाकायच्या, चाळणीत टाकायच्या. बघा, तुम्ही करून बघा एकदा नक्की. तर बघा, खाली भरपूर असं गाळ असं बारीक मातीचा म्हणा काही धुळीचा साठला जातो. पाणी शांत झाल्यानंतर ते दिसतं आपल्याला.
तर हे गढूळ पाणी होतं, जे की धूळ असते खूप, ती धुवावीच लागते आणि मोठ्या मिरच्या असतात त्यामुळं धुतल्या तरी चालतात, पण ज्या प्लेन मिरच्या आहेत त्या आपण पुसून घेऊ शकतो, त्याच्यावरची धूळ निघते. पण या बेडकी मिरच्या अशा धुवायच्या आणि कडक उन्हात वाळवायला ठेवायच्या आहेत. मी लवंगी मिरची आहे ती फक्त त्याचे देठं काढून घेतलेले आहेत. आता 1 किलो मिरच्या घेतलेल्या आहेत मी, त्याच्यासाठी 1 किलोच कांदा वापरणार आहे मसाल्यासाठी. तर तुम्ही 2 किलोपर्यंतही वापरू शकता. कोणाला कमी तिखट असा मसाला लागतो तर त्यानं 1 किलो मिरचीसाठी ना 2 किलो कांदा वापरायचा. कांदा टाकल्यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होता. तर इथे लवंगी मिरची आहे आणि थोडंफार आमच्यात तिखट चालतं, तर मग 1 किलो मिरचीसाठी मी 1 किलोच असा कांदा घेतलेला आहे. ओला कांदा 1 किलो घ्यायचा, वाळल्यानंतर जेवढा भरेल तेवढा. तर हा असा चांगला सुट्टा करायचा आहे एका ताटामध्ये आणि कडक उन्हात वाळवायचा आहे. ओला कांदा शक्यतो तळायला घ्यायचा नाही, त्याचं तिखट म्हणजे तेवढा तळलाही जात नाही तो, चांगला असा ओलसरपणा कुठंतरी राहतो आणि मग त्याचं तिखट चांगलं राहत नाही. शक्यतो ना मराठवाडा स्पेशल म्हणते ना, तर याच्यामध्ये वाळलेला कांदाच वापरतात. तर बघा आता इथं मिरच्या हे कांदा अशा मी छान वाळवायला ठेवलेल्या आहेत कडकडीत उन्हामध्ये. तर आणि बाकीच्या उन्हाला ठेवलेल्या मिरच्या लगेच त्याचे देठं काढून घेतलेले आहेत. गरम असतानाच काढायचं, म्हणजे पटपट एक टीला आपल्याला 1 किलो मिरच्या एका तासात होऊन जातात. तर बघा देठं काढून ही मिरची 0.75 किलो भरली आहे आणि त्याच्यामध्ये मी पाव किलो ही अशी बेडगी मिरची वापरणार आहे, म्हणजे पूर्ण मिरचीचं माप 1 किलो झालेलं आहे. हा कांदा वाळलेला 1 किलो ओला कांदा वाळलेला आहे तो. मीठ घ्यायचं आहे, काळ्या मसाल्यामध्ये थोडंफार आवडीनुसार मीठ टाकायचं आहे. धने आहेत 250 ग्रॅम, खोबरं पण 300 ग्रॅम घेतलेलं आहे. असे काप करायचे, किसणीने करायचे नाहीतर मग असे चाकूच्या साहाय्याने करायचे, म्हणजे छान तळले जातात. आपल्याला खोबरं चांगलं तेलातच तळून घ्यायचं आहे. तर दगडी फूल आहे, तमालपत्र आहे, तर याचं सगळ्याचं मी माप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे तुम्ही 1 किलोच्या प्रमाणात बघू शकता. जवळजवळ सगळा मसाला मी 1 तोळ्याच्या प्रमाणात घेतलेला आहे. 2 हळकुंड आहे, सुंठ आहे, जायफळ आहे, दालचिनी आहे, खसखस आहे, मोठी शहाजिरी आहे, जावित्री, जायपत्री, वेलची आहे मोठी मसाला वेलची आपली जी छोटी वेलची आहे ती आहे, जिरे आहेत, थोडासा ओवा पण घेतला आहे, मिरे आहेत, 1 चमचा मेथी आहे, लवंग आहे, नागेश्वर घेतलेला आहे, चक्री फूल आहे, असं सगळा मसाला घेतलेला आहे. एवढंच की तीळ घेतलेले नाहीत, का तर तीळ लगेचच जाळी धरतं, त्यामुळे शक्यतो मी मसाल्यामध्ये तीळ वापरत नाही, नंतर भाजीला टाकते. आणि ओला लसूणही टाकत नाही, त्यामुळं हा कांदा लसूण मसाला नाही आहे, हा फक्त काळा मसाला आहे. तर या पद्धतीनं सगळं उन्हाला वाळवून घ्यायचं आहे. काही जाळी आळी असेल तर ती मरून जाते. आणि आता मी चुलीवर हा मसाला सगळा भाजून घेणार आहे.
तर चुलीवर पहिल्यांदा कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये अगोदर खसखस भाजून घेणार आहे. खसखस काय होतं, तेल टाकायचं नाही, जर थोडं जरी तेल असेल ना तर खसखस सगळी चिटकून बसते कढईला. अगर आपण ज्याच्या ताटात काढतो ना त्याला पण चिटकून बसते, मग खूप आपल्याला हे करत बसावं लागतं. त्यामुळं खसखस बिना तेल टाकताच भाजून घ्यायची आहे. अगोदर खसखस भाजायची, गरम पेन जास्त झालेली नसते कढई. परत दालचिनी असे सगळे खडे मसाले टाकायचे. तर आपल्याला जास्त भाजायचं नाही, फक्त त्याच्यात थोडासा जो सुगंध असतो ना थोडासा गरम केल्यामुळे उभरून येतो. आणि थोडंसं तेल टाकायचं, जास्तही तेल टाकायचं नाही. सगळा खडा मसाला आहे ना जो जरा हे कडक असतो तो अगोदर गरम करून घ्यायचा आहे. फक्त 1-2 थेंब तेलाचे टाकायचे, जास्त तेल नाही टाकायचं, म्हणजे छान त्याचा वास खमंग असा सुटतो. आणि थोडंसं 1 ते 2 मिनटं फक्त हलवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आता ताटात सगळे आपण मसाले भाजले की काढून घेऊयात. आता थोडंसं मेथी घेतलेली आहे ती भाजूयात. शहाजिरी, लहान शहाजिरी, मोठी शहाजिरी म्हणजे छान चव येते. जिरे, थोडासा ओवा, हे सगळे मसाले थोडंसं ह्याला पटपट भाजावं लागतं, नाहीतर करपू शकतं. त्यामुळे हे चांगलं थोडंसं लालसर झालं की भाजून काढून घेऊयात. अशा पद्धतीनं सगळे मसाले हे एकत्रच आपल्याला कुटायला द्यावे लागतात, त्यामुळे एकत्र झाले तरी चालतात. या पद्धतीनं शक्यतो मसाले भाजत नाहीत, पण आपण थोडंसं भाजायचं म्हणजे छान त्याच्यातला सुगंध बाहेर येतो. आता हे तमालपत्र आहे ते पण थोडंसं तेल टाकून आपण कडक करून घेऊयात. थोडंसं एखादं एखादं पान असं झालं की काढून घ्यायचं. परत पत्थर फूल म्हणजे दगडी फूल पण त्याच पद्धतीनं एखादा एखादा थेंब फक्त तेलाचा टाकला तर चालतो, पण जास्त मसाल्यामध्ये तेल टाकायचं नाही, कारण परत कुटायला नेलं ना आपण डंकावर तर ते जास्त त्यांना त्रास होतो, ते लवकर तेलकट असल्यामुळे कुटत नाही. तर आता आपण कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये धने अगोदर छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. थोडंसं तेल टाकायचं, धन्याला पण जास्त नाही, थोडंसं तेल टाकायचं आणि हे मस्त असे खमंग भाजून घ्यायचे आहे धने. धने भाजताना खूप छान सुगंध सुटतो सगळीकडे, सगळ्यांना कळतं की मसाला भाजणं चालू आहे या धन्यामुळे किंवा कांदा आपण तळतो त्याच्यामुळे. अशा पद्धतीनं सगळं खमंग असं भाजून घ्यायचं. धन्याला थोडंसं वेळ लागतो, म्हणजे कमी जास्त कमी जास्त जाळ करत भाजायचं, नाही तर करपतात, जास्त करपू द्यायचं नाही. काळा मसाला या भाजण्यामुळेच काळा कलर पण येतो, थोडंसं असं चॉकलेटी कलर येईपर्यंत भाजायचं, काळा कलर येईपर्यंत भाजायचं नाही, नाहीतर मसाल्यामध्ये कडवटपणा येऊ शकतो. आणि 1 किलो मिरच्या असेल ना तर 250 ग्राम त्या काळ्या मसाल्यामध्ये गेलं पाहिजे कोणत्याही पद्धतीनं म्हणा. आता हे कांदा पण मी या तेलामध्ये पाव किलो तेल आहे, आता हे तेल सगळं मी मसाल्यामध्येच वापरणार आहे. आता याच्यापेक्षा जास्त नाही, कमी पण पडू द्यायचं नाही आणि जास्त पण नाही. असा बघा कांदा एकदम चॉकलेटी भाजला आहे, खूप छान चव देतो हा असा तळलेला कांदा, भाजला नाही तळला आहे. चांगला तळून घ्यायचा, भाजायचा नाही कांदा, तळल्यामुळे छान चव येते आपल्या मसाल्याला. तर सगळाही मी असा गरम कडकडीत तेल गरम होऊ द्यायचं आणि मग अगोदर कांदा भाजायचा आणि परत थोडंसं तेल कमी गरम झालेलं असतं मग त्याच्यात खोबरं पण आपल्याला चॉकलेटी कलर येईपर्यंत भाजायचं आहे, अर्धवट नाही भाजायचं. या दोन पदार्थामुळेच मसाल्याला छान चव येते, म्हणजे छान असं खमंग सुगंध येतो. बघा खोबरं पण असं मी करपू दिलेलं नाही, फक्त लाल चॉकलेटी होईपर्यंत तळलेलं आहे अशा पद्धतीने. आता हे तेल शिल्लक राहतं ना, तर काय करायचं आहे, आता हे खोबरं आणि कांदा आपल्याला मिक्सरला घरीच बारीक करावं लागतं, कारण तिथं बारीक होत नाही चांगलं. तर मग राहिलेलं तेल ना त्याच्यात आपल्याला मिक्स करून मग ते त्या डंकावरच्या तिथं मिक्स करायला घेऊन जावं लागतं, तेव्हा मग ते छान असे मिक्स करतात तेल राहिलेलं. आणि ह्या तेलाला इतका सुगंध आलेला असतो ना मसाल्याचा, एक कांद्याचं खोबऱ्याचं हे तेल असंच जेवढं तळायचं आहे तेवढं तळून घ्यायचं. आता इथं हळकुंड, सुंठ आणि एक जायफळ, एका किलोला एक जायफळ टाकायचं, छान चव लागते. तर या पद्धतीने बघा तळून घेतले, छान फुगल्यासारखे होतात ते गरम तेलात टाकलं की. आणि ह्या मसाल्यामध्ये ते पण टाकून घ्यायचं. आणि बघा हे सगळे आपले असे मसाले छान. आता हे तेल आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, असंच गरम तेलाचा नाही वापर करायचा, थंड होऊ द्यायचं. आता आपण मिरच्या भाजायला घेऊयात. शक्यतो ना मिरच्या कढईत न भाजताना अशा मोठ्या एखाद्या पातेल्यामध्ये भाजायच्या, म्हणजे छान भाजल्या जातात, एकदम असं खाली पडत नाहीत काही नाहीत. अशा पद्धतीनं अगोदर मी बेडगी मिरची थोडंसं तेल टाकून छान एखादी एखादी मिरची अशी भाजल्यासारखी दिसायला लागली की काढून घ्यायचं आहे. थोडंसं खाली त्याच्या बिया पण काळपट झाल्या की मग म्हणायचं आपली मिरची भाजली आहे. आणि थोडं असा ठसका पण उठतो मिरची भाजताना, तेव्हा समजायचं की आता आपल्या मिरच्या भाजलेल्या आहेत. तर बघा थोडंसं तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही, तिथं कुटता येत नाहीत मिरच्या, मग जास्त बारीक होत नाहीत. या पद्धतीने मिरच्या माझ्या बेडगी मिरच्या पण भाजल्यात. आता आपण बाहेर राहिलेल्या मिरच्या, लवंगी मिरच्या भाजायला घेऊयात. सगळं बी काढून घ्यायचं आहे, एकही करपलेलं बी त्याच्यात राहू द्यायचं नाही, नाहीतर परत ते आणखीन जास्त करपतं आणि मग आपला मसाला कडवट लागू शकतो. या पद्धतीनं आता मी राहिलेल्या पण मिरच्या थोडंसं तेल टाकून छान बघा पातेल्यामध्ये किती छान असं भाजायला येतात आणि छान आपल्याला हलतात त्या कढईमध्ये. कसं होतं, कढई छोटी असते आणि आपल्याला काम उरकायचं असतं आणि थोडं थोडं मग खूप वेळ लागतो आपल्याला. तर इथं बऱ्यापैकी पाव किलो असं छान भाजता येतात मोठ्या पातेल्यामध्ये.
तर ह्या अशा मी चुलीवर छान मसाला खमंग, शक्यतो बाहेर सोय असेल ना तर मसाला बाहेरच करायचा, नाही तर मग सगळ्या घरात ठसका उठतो. तर मला आहे सोय, मी चुलीवर करायले मसाल्याचं. सगळ्या मिरच्या भाजल्यात, अजिबात त्रास होत नाही, ठसका येत नाही आपल्याला, कारण बाहेर सगळीकडे पसरून जातो. घरामध्ये राहिला मिरच्या भाजायला घेतल्या की घरात सगळ्यांना ठसका येतो. सोय असेल तर शक्यतो चुलीवरच असं भाजून घ्या आणि पटकन होतं आपलं काम पण. तर बघा राहिलेल्या आता आणखीन थोड्या राहिल्यात मिरच्या, तर या मी सगळ्या अशाच पद्धतीनं भाजून घेणार आहे. या सगळा मसाला मिरच्या भाजून झालेल्या आहेत आता आपल्या. तर हे भाजून झाल्यानंतर ना थंड होऊ द्यायचं आणि लगेच डब्बा असेल तर डब्यात भरून ठेवायचं, नाहीतर मग कॅरी बॅगमध्ये भरून ठेवायचं, तसंच उघडं ठेवायचं नाही, नंतर सादळतं. आता हा आपला तेलाचं खोबरं आणि कांदा तळलेला आहे ना, तर तो आपल्याला मिक्सरला बारीक करायचे, त्याच्यात राहिलेलं तेल पण मिक्स करायचे आणि हे सगळे सुके मसाले, मिरची, बेडगी मिरची आणि सगळे मसाले एकत्र करायचेत आपल्याला एका मोठ्या कॅरी बॅगमध्ये. या पद्धतीनं सगळं मिक्स करायचं आहे. आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, पण थोडं तरी मीठ काळ्या मसाल्याला टाकायचं, छान चव देतो तो मसाला. आता बघा एका डब्यामध्ये मी राहिलेलं तेल, छान कांदा तळलेल्याचं तेल मी त्या डब्यात टाकले. तो डब्बा मला तसाच त्या डंकावर घेऊन जायचा आहे. आता खोबरं अगोदर मी बारीक करते आणि नंतर मग कांदा बारीक करणार आहे. बघा बारीक कसं तेल सुटलं आहे त्याला. आणखीन कसं ना मसाल्याला ना जास्तही तेल झालेलं चांगलं नाही आणि कमीही तेल पडलेलं चांगलं नाही. मीडियम असं तेल 250 ग्राम एका किलोसाठी तेल गेलं पाहिजे, कमी नाही पडलं पाहिजे आणि जास्त पण नाही टाकायचं ओलसर असं, जास्त पण गोळे गोळे. कोणाला आवडत असेल तर थोडंसं वाढवू शकता तेल, मी एवढं तेल इतपत पुरे होतं. आता याचं का आपलं खोबऱ्याला पण तेल छान सुटतं, कांद्याचं पण तेल सुटतं. तर हे सगळं बारीक केल्यानंतर चांगलं असं पातळसर आपला पेस्ट कांद्याची खोबऱ्याची तयार होते. तर हे असे डब्यामध्ये भरून घेऊन जावं लागतं, कारण तिथं त्या डंकावर हे खोबरं आणि कांदा चांगला बारीक होत नाही, तेवढं तेल सुटत नाही त्याला. त्यामुळं होता होईल तितकं घरीच मिक्सरला असं बारीक करून न्यायचं आहे. असंच करून नेतात सगळेजणं. आणि तिथं तेल जास्त झाल्यामुळं ती मिरची परत चांगली कुटत नाही त्या डंकावर. त्यामुळं या पद्धतीने बघा किती छान आपला कांदा पण बारीक झालेला आहे. घरामध्ये एकदम छान असं सुगंध पसरलेला आहे. या पद्धतीने बघा एवढं झालं आहे आता तेलासहित कांदा आणि खोबरं असं इतपत पातळसर तयार झालेलं आहे. तर हे छान टोपण लावायचं, एखाद्या कॅरी बॅगमध्ये बांधायचं. बघा हा असा मसाला मी बांधून डंकावर घेऊन जाणार आहे. आणि बघा घेऊन आल्यानंतर असं आपलं लगेच त्या दिवशी कुठून आणायचं आणि जर नसेल तुम्हाला वेळ तर चांगलं पॅक बंद करून ठेवायचं आहे मिरच्या वगैरे मसाला, नाहीतर सादळतो, मग ते आपल्याला वाळू पण घालता येत नाहीत. तर लगेच होता होईल तितकं त्याच दिवशी आपलं तिखट छान कुटून आणायचं आहे. बघा हा जास्त मसाला तेलकटही झालेला नाही आणि जास्त कोरडाही झालेला आहे. मस्त असा आपला काळा मसाला तयार झालेला आहे. या पद्धतीनं एकदा नक्की करून बघा. छान मी बऱ्यापैकी मसाले वगैरे हे टाकलेले आहेत. सगळ्या मसाल्याची जर तुम्हाला लिस्ट हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. 1 किलोच्या प्रमाणात आहे. तर बघा हा मसाला ना कोणत्या मेटलच्या भांड्यात डब्यामध्ये नाही भरायचा. त्याच्यात म्हणजे कसं मेटल कधी चिरतं काही होतं किंवा प्लास्टिकमध्ये पण नाही भरायचं. असं काचाची भरणी भरायची आणि हाताळताना चांगलं हाताळायचं. थोडं थोडं एखाद्या छोट्या भरणीत काढून ही छान पॅक बंद अशी ठेवून द्यायची आहे. मस्त असा आपला मसाला तयार. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.